काही म्हणतील असं कसं काय बाबा, मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा, की निवडणूक आयोग आमचा घरगडी आहे आणि निवडणूक आयोग वाटेल ते करू शकतो भाजपासाठी, हो भाजप मॅनेज करू शकते. गिरीश महाजनांना असं वाटतं की ते फार मोठे राजकारणी आहेत आणि राजकारणातलं त्यांनाच जास्त कळतं. गिरीश महाजनांना राजकारणातलं कळत नाही, गिरीश महाजनांना ठेकेदारी आणि कमिशन मधलं जास्त कळतं. श्रम घेणारे आयुष्यमान जयंतजी दिंडे, ऋषी वर्मा, सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, भावांनो आणि बहिणींनो, मी म्हटलं की आज संविधान दिवस आहे आणि संविधान दिनाच्या दिवशी, ज्या दिवशी कायदा निर्माण झाला, ज्या दिवशी या देशाला कायद्याचं पुस्तक बहाल झालं आणि सांगितलं गेलं की इथून पुढे नवी व्यवस्था येणार आहे, पुढे 26 जानेवारी पासून ती नवी व्यवस्था आली आणि म्हणून आपण त्याला प्रजासत्ताक म्हटलं. राजसत्ताक गेली आणि प्रजासत्ताक आली, लोकशाही व्यवस्था आली, प्रजेचं राज्य असेल असं सांगितलं गेलं. पण लोकशाही व्यवस्था आहे का? त्या लोकशाहीला नख लावायचा प्रयत्न कुणी करत आहे का? नगर परिषद निवडणूक 2025 इगतपुरी, इगतपुरीमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागली. निवडणुकीचं बिगुल वाजलं, उमेदवारांची लगेच पळापळ सुरू झाली, इकडून तिकडे तिकडून इकडे अशी सगळी पळापळ सुरू झाली. काहींना असं वाटलं की नाही नाही, आता भाजपमध्ये गेलो तर आपण कदाचित निवडून येऊ शकू. याचा अर्थ भाजप फार पुण्यवान आहे म्हणून त्यांना वाटलं का? भाजपने फार कामं केली आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं वाटलं का? भाजपची माणसं अत्यंत साधू पुरुष, संत पुरुष आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटलं का? नाही. आपण भाजपमध्ये गेल्यावर निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटतं, कारण त्यांना कल्पना की निवडणूक आयोग आमचा घरगडी आहे आणि निवडणूक आयोग वाटेल ते करू शकतो भाजपासाठी, हो भाजप मॅनेज करू शकते. आता भाजप मॅनेज करू शकते असं मी म्हटल्यानंतर काही म्हणतील असं कसं काय बाबा, मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. आपल्याला लोकांच्या इलाक्यात घुसून बोलायला आवडतं. आता राजे हो, साधं गणित आहे बघा, इथं ऊन लागत आहे, तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात. 3 दिवसापूर्वी गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. बघा हा, आज संविधान दिवस आहे आणि कायदा या लोकांनी काय पद्धतीने कायद्याचे धिंडवडे करायला सुरुवात केली. तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात, तुम्हाला मांडव असला पाहिजे आणि तुम्ही सावलीत बसलं पाहिजे असं आम्हालाही फार वाटतं, पण परमिशन आयोग देत नाही. पण त्याच वेळेला चंद्रशेखर बावनकुळे भाजपच्या सभेत असं सांगतात, हे ठाकरे मांडव मांडव टाक, टेन्शन घेऊ नको, चल एक पडदा 50 रुपयाचा लावून टाक, काय बोलायचं माझ्या मी बोलतो, राज्याला उत्तर द्यायला मी बसलोय ना वर, मी उत्तर देईन.
मी उत्तर देईल आयोगाला काय सांगायचं ते मी सांगेल. काय बावनकुळे, आयोगाला मी सांगेल म्हणजे काय? आयोग म्हणजे काय? तुम्हाला तुमच्या घरातला चहा पाणी देणार असतो ना एखादा, घरात एक चहा पाणी करणारा माणूस असतो आणि त्याला पण सांगतो, ए रामू दो चायला रे, असं दो चायला रे म्हटल्यासारखं तुम्ही करताय काय? काय पद्धतीने इथं कायदा कशा पद्धतीने वाकवला जातो, खराब करू नये, सोडूनच द्यावा तो विषय. गुलाब पाटील काल असं म्हणाले की आपल्याकडे नगर विकास खाते आहे, आपल्याकडे चिकार पैसे, 1 तारखेला झोपू नका, घराच्या बाहेर थांबा, लक्ष्मी येणार आहे. अरे कशी येणार आहे दादा, कशी येणार आहे? आपल्याकडे नगर विकास खातं आहे म्हणजे काय? अरे नगर विकास खातं हे नगरांचा विकास करण्यासाठी असतं. नगर विकास खातं हे इगतपुरी सारख्या नगरांचा विकास करायचा असतो. नगर परिषदेची निवडणूक आहे, काय इगतपुरीचा विकास आहे बरं? पण इगतपुरीच्या विकासावर बोलायचं नाही, त्यांना नगरांचा विकास करायचा नाही. आपल्याकडे नगर विकास खातं आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकतो. आता हे तुम्ही ठरवायचं. भाजपा एक नवी संस्कृती आणू पाहते, भाजपा पगारी मतदार तयार करू पाहते. ते म्हणतात आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीचा फायदा झाला. होय, तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा झाला. बहिणींनी कॅल्क्युलेशनच केलं नाही. बहिणी खुश, महिन्याला 1,500 येतात. मला कल्पना आहे 1,500ची रक्कम फार मोठी असते, गोरगरिबासाठी 1,500 फार मोठी रक्कम आहे. पण माया विचार करा, महिन्याला 1,500 रुपये, वर्षाचे किती झाले माय? 18,000 रुपये झाले, है की नाही? आता विचार करा, वर्षाला तुम्हाला 18,000 रुपये द्यायचे, पण इकडे तुमचं जे पोरग शिकायला लागले ना त्याला लाख रुपये शाळेला लागतायत. तुमचं जे शिकून मोठं झालेलं पोरग आहे ना त्याला नोकरीच नाहीये. तुमच्या नवऱ्याचा जो पगार आहे त्याच्यात वाढच नाहीये. महागाई आकाशाला भिडलेली आहे. वर्षाला 18,000 रुपये चांगले की महिन्याला 18 ते 25,000 रुपयाची नोकरी चांगली? तर महिन्याला 18 ते 25,000. भाजप तुम्हाला नोकरी देत नाही, भाजप तुम्हाला रोजगार देत नाही, भाजप तुम्हाला एक प्रलोभन दाखवतं की वर्षाकाठी 18,000 रुपये देऊन आम्ही माणसं विकत घेऊ शकतो, आम्ही ठेकेदारी पद्धतीनं यांना गुलाम समजतो आणि आम्ही गुलामांकडून काम करून घेऊ शकतो. आता हे आपल्याला कळलं पाहिजे गणित, की ते आपल्याला काय पद्धतीने चुना लावतायत. एक चुना लावायला माणूस बसलेला आहे तुमच्याकडे, नाव आहे गिरीश महाजन.
महाजनांना असं वाटतंय की ते फार मोठे राजकारणी आहेत, पण महाजन राजकारणी वगैरे अजिबात नाही. अरे तिकडे एक दोन जर गाड्या तुम्ही आडव्या लावल्या तर या गाड्या येणार नाही. नंतर बघता येईल की पोलिसांचं काय ते. तिकडच्या बाजूला आडव्या गाड्या लावल्या की होऊन जाते. तिकडे एक दोन गाड्या आडव्या. गिरीश महाजनांना असं वाटतं की ते फार मोठे राजकारणी आहेत आणि राजकारणातलं त्यांनाच जास्त कळतं. गिरीश महाजनांना राजकारणातलं कळत नाही. गिरीश महाजनांना ठेकेदारी आणि कमिशन मधलं जास्त कळतं. कमिशन एजंट कसं तयार करायचे, कमिशन कसं खायचं, कमिशन कसं मारायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये कपात कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी महाजनांना कळतात. महाजन उत्तम, महाजनांना इव्हेंट मॅनेजमेंट कळतं. त्यामुळे देवेंद्रजींच्या पक्षात कोणी कमी जास्त आहे, कुणाच्या फायली आहेत, त्या फायली कशा काढायच्या, त्या फायली काढून त्यांना ब्लॅकमेल कसं करायचं, आधी त्याला पापी म्हणायचं आणि मग पापी माणसाला आपल्याकडे घेतल्यावर तोच कसा शुद्ध चारित्र्याचा आहे हे आपण जाहिरात देऊन कसं सांगायचं, हे गिरीश महाजनांना चांगलं कळतं.
उदय भाऊ, उपमुख्यमंत्री पदाची तुमची सुप्त महत्वाकांक्षा मी उघड केल्यामुळे तुमचे मनसुबे उधळले आहेत का? तुमच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला तेवढे आम्हालाही बोलवा बरं, असा पलटवार शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या sushmaandhare यांनी शिंदे गटाचे नेते मंत्री उदय सामंत यांच्यावर केलाय. अंधारे यांनी शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेतल्याचा दावा सामंत यांनी केला होता. त्याला उत्तर देताना अंधारे म्हणाले की प्रिय उदय भाऊ, आज एका जाहीर कार्यक्रमात तुम्ही शिंदेमुळे तुम्हाला दखल मिळाल्याचे मान्य केलं, पण कोकणात सर्वप्रथम तुम्हाला योग्य राजकीय स्थान दिले ते ठाकरेंनीच. त्यानंतर तुम्हाला धुरंधर राजकारणी म्हणून उभे केले राष्ट्रवादीने. शिवसेनेत आल्यानंतर तुम्ही मुत्सद्दी राजकारणी म्हणून स्वतःला सिद्ध केलं आणि शिवसेनेकडून एकनाथ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही पुढे गेलात. उदय भाऊ, तुमची उपमुख्यमंत्री पदाची सुप्त इच्छा मी उघड केल्याने तुम्हाला त्रास झालाय का? माझ्यामुळे तुमचे स्वप्न जगजाहीर झाले का? त्यामुळे तुम्ही आजच्या मुलाखतीत माझी आणि नरेश म्हस्के यांची भेट झाल्याचं सांगत होताय. होय, माझी आणि नरेश म्हस्के यांची भेट नक्की झाली. भेट घेतली नाही, भेट झाली. दिल्लीतील महाराष्ट्र सदनातील उपागृहात चहासाठी बसल्यानंतर ही भेट झाली. माझ्यासोबत माझ्या पक्षाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते, बाजूला खासदार भगरे गुरुजी बसले होते आणि समोर अनेक वृत्तवाहिन्यांचे पत्रकारही होते. ही भेट झाल्यानंतर मी सर्वप्रथम माझ्या पक्षप्रमुखांना माहिती दिली, हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. अंधारे म्हणाल्या की उदय भाऊ, आता तुम्ही तिथूनही फुटण्याच्या तयारीत आहात आणि याच दुखऱ्या नसेवर मी बोट ठेवताच तुम्ही कळकळलात. एक सहज घडलेल्या भेटीला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला, पण उदय भाऊ, तुमचा वार खूपच जड गेलाय. या निमित्ताने का होईना माझं बोलणं तुम्हाला फारच जिवारी लागलं हे लक्षात आलं. अंधारे पुढे बोलताना म्हणाल्या की हा फोटो मी काही सांगण्यापेक्षा जास्त बोलकाय. तुमच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला आम्हालाही बोलवा बरं का.
आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकिय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.